राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात राज्य निवडणूक आयुक्त आपल्याशी संवाद साधणार आहेत. आज या पत्रकार परिषदेला माननीय राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे, आयोगाचे सचिव सुरेश काकाणी, उपसचिव सूर्यकृष्णमूर्ती आणि उपायुक्त राजेंद्र पाटील उपस्थित आहेत. आधी माननीय आयुक्त आपल्याला ब्रीफिंग करतील, त्यानंतर प्रश्न उत्तर होतील. मी माननीय आयुक्त महोदयांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला सुरुवात करावी. नेटवर्कचा इश्यू आहेच.
सर्वांना सर्वांना नमस्कार. सर्व सन्माननीय वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांचे संपादक व प्रतिनिधी, आपल्याला माहीतच आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेशाद्वारे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका घेण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. आणि या दृष्टीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याशी संवाद साधावा आणि आपल्या माध्य माध्यमाने मतदार, उमेदवार, राजकीय पक्ष व इतर सर्व संबंधितांपर्यंत हा संदेश पोहोचण्यासाठी आज आम्ही राज्य निवडणूक आयोगामार्फत ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मला आपल्याला सांगावंसं वाटते की ही पत्रकार परिषद ही फक्त नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणुकांसंदर्भात आज मी संवाद साधणार आहे. राज्यामधल्या ज्या निवडणुकीस पात्र असलेल्या दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका राज्य निवडणूक आयोगामार्फत घेण्यात येणार आहे. आणि यामधून एकूण सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्ष यांची निवड होणार आहे. दोनशे शेहेचाळीस नगर परिषदांमध्ये दहा नवनिर्मित नगर परिषदांचा समावेश आहे आणि दोनशे छत्तीस नगर परिषद नगर परिषदांची मुदत यापूर्वीच संपलेली आहे.
राज्यामध्ये एकूण एकशे सत्ते सत्तेचाळीस नगरपंचायती आहेत. त्यापैकी बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. त्यामध्ये पंधरा नवनिर्मित नगरपंचायती आहे आणि सत्तावीस नगरपंचायतीची मुदत यापूर्वी संपलेली संपलेली आहे आणि उर्वरित एकशे पाच नगरपंचायतीची मुदत यापूर्वी समाप्त झालेली नाही. नगर परिषदची साधारणतः सदस्य संख्या ही वीस ते पंच्याहत्तर आहे आणि नगरपंचायतची सदस्य संख्या ही सतरा आहे. नगर परिषदची निवडणूक ही बहुसदस्यीय पद्धतीप्रमाणे आहे आणि साधारणतः एका प्रभागामध्ये सर्वसाधारणपणे दोन जागा नगर परिषदेमध्ये असतात. पण नगर परिषदच्या सदस्य संख्येचा आकडा विषम जर असेल तर नगर परिषदमध्ये एका प्रभागामध्ये तीन जागा असतात. म्हणजे साधारणतः मतदारांना दोन ते तीन सदस्यांसाठी वोटिंग करावं लागेल. याशिवाय नगर परिषदचा एक अध्यक्ष आहे, यासाठी सुद्धा मतदान करावं लागेल. नगरपंचायतमध्ये आपल्याला माहीत आहे की फक्त एक सदस्य असतो आणि एक अध्यक्ष, त्याच्यामुळे तिथे मतदारांना नगरपंचायतसाठी दोन मतं द्यावे लागते. नामनिर्देशन हे पूर्णपणे राज्य निवडणूक आयोगाने जे संकेतस्थळ विकसित केलेले आहे त्या संकेतस्थळावर ऑनलाईन नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील आणि एका प्रगा प्रभागामध्ये एका उमेदवाराला जास्तीत जास्त चार नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील. संकेतस्थळावर नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढून ती संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे उमेदवारांना द्यावी लागेल. नामनिर्देशना पत्रासोबत जात वैधता प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. मात्र ज्यांनी नामनिर्देशनापूर्वी जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केला आहे आणि नामनिर्देशनच्या दिवशी ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नाही आहे त्यांना अर्ज केल्याची पावती त्यांना सादर करून नामनिर्देशन पत्र त्यांना दाखल करता येईल. मात्र असा उमेदवार फायनली अंतिमतः निवडून जर आला तर त्याला सहा महिन्याच्या आतमध्ये जात वैधता प्रमाणपत्र देणे हे बंधनकारक राहील. नगर परिषद आणि नगरपंचायतच्या मतदार यादी संदर्भात मतदार अंतिम मतदार यादी ही एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे आणि मतदान केंद्रनिहाय मतदार याद्या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होणार आहे.
नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी एकूण मतदार एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुकासाठी पुरेशी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारेच होणार आहे आणि त्यामध्ये तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट आणि सत्तावीस हजार चारशे बावन्न बॅलेट युनिटची व्यवस्था केलेली आहे. उमेदवारांसाठी जी खर्च मर्यादा आहे ती खर्च मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. अवर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी पंधरा लाख, सदस्य पदासाठी पाच लाख, ब वर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी अकरा लाख पंचवीस हजार, सदस्य पदासाठी तीन लाख पन्नास हजार, क वर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी सात लाख पन्नास हजार, सदस्य पदासाठी दोन लाख पन्नास हजार, नगरपंचायतीसाठी अध्यक्षपदासाठी सहा लाख आणि सदस्यपदासाठी दोन लाख पंचवीस हजार अशी खर्चाची मर्यादा आहे. मतदारांसाठी निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने जे संकेतस्थळ विकसित केलेले आहे त्यामध्ये त्यांना सर्च फॅसिलिटी दिलेली आहे आणि या सर्च फॅसिलिटीमध्ये जाऊन मतदारांना त्यांचे नाव आणि मतदान केंद्र शोधता येईल. याशिवाय मतदारांच्या सोयीसाठी एक नवीन मोबाईल ॲपसुद्धा आम्ही विकसित केलेले आहे. या मोबाईल ॲपच्या मदतीने मतदारांना त्यांच्या मतदार यादीमधील नाव शोधता येईल, याशिवाय त्यांचं मतदान केंद्र शोधता येईल. याशिवाय नो your candidate म्हणजे उमेदवाराविषयी त्यांच्या त्यांनी उमेदवारांनी जे प्रतिज्ञापत्र दाखल केलं त्या प्रतिज्ञापत्राच्या अनुषंगाने त्यांच्याबाबत काही गुन्हेगारीविषयी गुन्हे दाखल केले असतील किंवा त्यांच्या शैक्षणिक क्वालिफिकेशनबाबत आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीबाबत त्यांना माहिती मिळू शकेल. म्हणजे नो your candidate ही माहिती सर्वसामान्य मतदारांना ही या मोबाईल ॲपच्या माध्यमाने उपलब्ध होईल. मतदार यादीच्या बाबतीत जे संभाव्य दुबार नावाबाबत राज्य निवडणूक आयोगाने पूर्ण दक्षता घेतलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या सिस्टीमवर टूल विकसित केलेलं आहे आणि या टूलच्या माध्यमाने प्रत्येक नगर परिषद नगरपंचायतीमधील प्रभागामध्ये दुबार संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असं चिन्ह त्याच्या पुढे आलेलं आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहेत तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि तो मतदान कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल. त्यासोबतच त्याचं नाव, त्याचं लिंग, त्याचा फोटोग्राफ आणि त्याचा पत्ता या सर्व बाबीसुद्धा तपासेल. ज्या मतदान केंद्रामध्ये त्यांनी ऑप्शन दिलेला आहे त्या मतदान केंद्रामध्ये त्याला मतदानाची सोय असेल आणि इतर मतदान केंद्रामध्ये त्याला मतदान करता येणार नाही. ज्या मतदारांच्या नावापुढे डबल स्टार आलेला आहे, दुबार मतदार म्हणून डबल स्टार आलेला आहे, पण त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही तर सर्व मतदान केंद्रावर त्याचं डबल स्टार म्हणून नोंद होईल आणि असा मतदार मतदान केंद्रावर आल्यानंतर त्याच्याकडून एक डिक्लेरेशन घेतलं जाईल की या मतदान केंद्राव्यतिरिक्त इतर इतर मतदान केंद्रामध्ये त्यांनी मतदान केलं नाही किंवा या मतदानानंतर दुसरे दुसऱ्या मतदान केंद्रावर तो मतदान करणार नाही, म्हणजे एकाच मतदान केंद्रावर त्याला मतदान करता येईल. ऑफकोर्स त्याच्या ज्या इतर ज्या वेगवेगळे जे अधिनियम आहेत आणि नियम याच्यामधल्या मतदारांच्या पात्रतेविषयी ज्या तरतुदी आहेत त्या ऑफकोर्स प्रिसाइडिंग ऑफिसर या तपासून घेतील. मतदार जागृतीच्या संदर्भात मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आम्ही बत्तीस वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्च्युली वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन आम्ही घोषित केलेले आहे आणि संबंधित नगर परिषद आणि नगरपंचायती यांच्या निधीमधून हे जे मतदान आणि काही निधी राज्य निवडणूक आयोगाकडे पण आहे. सोशल मीडियाच्या माध्यमाने आणि राज्य निवडणूक आयोगाने त्याच्या संदर्भात एक गीतसुद्धा तयार केलेलं आहे आणि मत या वोटर्स अवेअरनेस कॅम्पेनच्या माध्यमाने मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढेल याच्याबद्दल आम्ही दक्षता घेतलेली आहे. वेगवेगळे पोस्टर्स, बॅनर्स, क्रिएटिव्ह आर्ट, भित्तिचित्र, चित्ररथ याच्या माध्यमाने सुद्धा वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन राबवलं जाईल. मतदान केंद्रावर पुरेशा सुविधा देण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये विशेष करून दिव्यांग मतदार, तान्ह्या बाळासह ज्या स्त्रिया आहेत, गरोदर स्त्रिया आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत यांना प्राधान्याने मतदान करून दिलं जाईल. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्पची सोय केलेली आहे, याशिवाय व्हीलचेअरची सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे. सर्व मतदान केंद्रावर विजेची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सावलीची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि विशेष करून काही मतदान केंद्र हे गुलाबी मतदान केंद्र म्हणून ॲक्च्युली ते आम्ही करू आणि या गुलाबी मतदान केंद्रामध्ये या मतदान केंद्रातील सर्व निवडणूक अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी हे महिला कर्मचारी असतील.
यावेळेस मतदान केंद्राच्या इमारतीमध्ये मोबाईल नेण्याची एक फॅसिलिटी आम्ही दिलेली आहे. मात्र ॲक्च्युअल मतदान केंद्रामध्ये मोबाईल नेता येणार नाही, त्या इमारतीमध्ये नेता येईल आणि त्या मतदान केंद्राच्या बाहेर एक फॅसिलिटी असेल, तिथे मोबाईल तिथे डिपॉझिट करता येईल. मात्र हे कंपल्सरी नाही आहे. जे निवडणूक निर्णय अधिकारी याच्या संदर्भात निर्णय घेतील की कुठल्या मतदान केंद्रावर ही मोबाईल नेण्याची फॅसिलिटी उपलब्ध करून द्यायची. या निवडणुकीसाठी नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणूक निर्णय अधिकारी आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. यासाठी एकूण पोलिंग स्टाफ, काउंटिंग स्टाफ एकूण सहासष्ट हजार सातशे पंच्याहत्तर निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. यामध्ये एकूण मतदार, पुरुष मतदार हे त्रेपन्न लाख एकोणऐंशी हजार नऊशे एकवीस असतील, महिला मतदार त्रेपन्न लाख बावीस हजार आठशे सत्तर असतील आणि इतर मतदार म्हणजे याच्यामध्ये ट्रान्सजेंडर येतात ते सातशे पंच्याहत्तर मतदार असतील. अशा अनुषंगाने एकूण मतदार एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर असतील. तेरा हजार तीनशे पंचावन्न मत मतदान केंद्राच्या माध्यमाने ही निवडणूक कंडक्ट केल्या जाईल. एकूण दोनशे छे छेचाळीस नगर परिषदाची निवडणूक होत आहे, बेचाळीस नगरपंचायती आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्षपदांच्या जागा आहेत, एकूण प्रभाग तीन हजार आठशे वीस आहेत, एकूण सदस्य संख्या सहा हजार आठशे एकोणसाठ आहे, त्यापैकी महिलांसाठी तीन हजार चारशे ब्याण्णव प्रभाग हे आरक्षित आहे. अनुसूचित जातीसाठी आठशे पंच्याण्णव जागा आहेत, त्यापैकी चारशे अठ्ठ्याण्णव महिलांसाठी आरक्षित आहे. अनुसूचित जमातीसाठी तीनशे अडतीस सदस्यपद आहेत, त्यापैकी एकशे सत्त्याऐंशी महिला असतील. नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी एक हजार आठशे एकवीस जागा आहेत, त्यापैकी एक हजार पाच महिला असतील आणि सर्वसाधारण तीन हजार आठशे पाच जागा असतील, त्यापैकी एक हजार आठशे दोन महिला असतील. आता विभागनिहाय किती नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणूक होत्या हे मी घोषित करतोय. कोकण विभाग सत्तावीस, नाशिक विभाग एकोणपन्नास, पुणे विभाग साठ, छत्रपती संभाजीनगर विभाग बावन्न, अमरावती विभाग पंचेचाळीस आणि नागपूर विभाग पंचावन्न. हा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून संबंधित नगर परिषद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे आणि ही आचारसंहिता जरी नगर परिषद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात जरी लागू असेल तरी अन्य ठिकाणी देखील काही कार्यक्रम किंवा काही निर्णय झाले आणि ते नगर परिषद नगरपंचायतीच्या मतदारांवर परिणाम करत असतील तर त्याला सुद्धा आचारसंहिता त्याला लागू होईल.
मात्र नैसर्गिक आपत्तीबाबत काही उपाययोजना किंवा मदत द्यायची असेल त्याला आचारसंहितेची आडकाठी राहणार नाही. आचारसंहिता आणि कायदा सुव्यवस्था संदर्भात आजच राज्य निवडणूक आयोगाने दोन आदेश जारी केलेले आहेत. आता मी नगर परिषद, नगरपंचायत यांचा प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर करत आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मतदानाचा दिवस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस दहा दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सॉरी दहा डिसेंबर दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर या अनुषंगाने नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका या स्वच्छ, पारदर्शक, निर्भय आणि कायदा व नियमाच्या चौकटीत करण्याची संपूर्ण दक्षता राज्य निवडणूक आयोगाने घेतलेली आहे.